नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आईंच्या बोलण्यामुळे जानकी खूपच दुखावलेली असते. आता जानकी ऋषिकेशला सांगत असते की तुम्हाला नाही कळत आहे मला काय बोलायचं आहे. आईंनी ऑलरेडी माझ्याबद्दल गैरसमज करून घेतला आहे, त्या माझ्यावरती खूप चिडल्या आहेत आणि आता मी त्यांची मनधरणी कशी करू आणि असा विचार करता जानकी ऋषिकेशसमोर खूप रडत असते. आता ऋषिकेश जानकीला समजवण्याचा प्रयत्न करत असतो. तर मग आता ऋषिकेश जानकीला म्हणतो, त्यात काय एवढं, आईचं मन नेमकं कसं जिंकायचं ना हे तुला चांगलंच माहिती आहे. पण मात्र जानकी रडतच ऋषिकेशला सांगत असते की नाही, आता या क्षणी आईंनी त्यांच्यासाठी माझ्या मनाचे दरवाजे कायमचे बंद केलेत आणि जानकीला नेमकं काय करावं हे काहीच समजत नसतं. तर मग ऋषिकेश आता जानकीला बळ देत तिला समजावून सांगत म्हणू लागतो, तेच कर जे मला नेहमी समजावत आलीस. तूच तर म्हणतेस ना की आपल्याला जर लांब उडी मारायची असेल तर दोन पावलं मागे गेलं पाहिजे, मग तू सुद्धा तेच कर. आणि ऋषिकेशचं म्हणणं जानकीला सुद्धा समजत असतं. ऋषिकेशने जानकीला असा धीर दिल्यानंतर जानकीला समजतं की मला नेमकं आत्ता काय करायचं आहे. जानकी लगेच तिचे डोळे पुसते आणि काय करायचं म्हणून तिकडनं निघून जाते. आता इकडे आईसुद्धा रूममध्ये अस्वस्थ बसलेले असतात. त्यांनासुद्धा घडलेला प्रकार आठवत असतो. म्हणजे जानकीला त्या कशा प्रकारे ओरडल्या ते सगळं काही आईंना आठवत असतं. तर मग तेवढ्यात लगेच तिथे रूममध्ये ऐश्वर्या येते आणि आई त्याच विचारांमध्ये असतात. तर मग ऐश्वर्या आईंना गोळ्या देत म्हणते, विसर्जनाच्या गडबडीमध्ये तुमच्या रात्रीच्या गोळ्यासुद्धा घ्यायच्या राहिल्या, त्याच्यामुळे घ्या बरं पटकन. तर मग आता ऐश्वर्याला समजतं की आई कसल्या तरी विचारांमध्ये आहेत आणि त्या आता अस्वस्थ झालेल्या आहेत. तर मग ऐश्वर्या आता लगेच नाटकं करत आईंना विचारते, आई काय झालं? जानकी वहिनींसारखं तुम्ही सुद्धा माझ्यावरती चिडलात का? आई आता म्हणू लागते, नाही ग, खरंच नाही. जानकीचा मात्र ना मला खूप राग आलाय. अगं तिने मागचा पुढचा कुठलाही विचार न करता सरळ तुझ्यावरती हात उगारला. आई म्हणत असतात की रणदिव्यांच्या घरामध्ये असं आजपर्यंत कधीही झालेलं नव्हतं. एका सुनेने आपल्या जावेवरती हात कधीच उगारला नव्हता आणि असे संस्कार नाहीच आहेत. जानकी तर माझ्या हाताखाली तयार झाली आहे आणि जानकीचं हे आजचं वागणं मला अजिबात आवडलेलं नाही आहे. आणि आई अजूनसुद्धा जानकीवरती खूप वैतागलेली असते. ऐश्वर्या लगेच नाटकं करत आईंच्या जवळ बसते आणि त्यांना म्हणू लागते, आई प्लीज तुम्ही जाऊ द्या ना, नका रागावू त्यांच्यावरती, त्यांची याच्यामध्ये खरंच काही चुकी नाहीये. अहो आई, जानकी वहिनी या किती समंजस आहे, कायम त्या सगळ्यांना सांभाळून घेत असतात. नेमकं आज असं झालं ना की त्यांनी गैरसमज करून घेतला आणि तसं जर बघायला गेलं तर कुठेतरी या सगळ्यासाठी मी सुद्धा जबाबदार आहेच ना. तर मग आई लगेच ऐश्वर्याला विचारते की अगं या प्रकरणामध्ये तुझी काय चुकी आणि तू स्वतःला का दोष देतीयस? तर मग ऐश्वर्या लगेच सांगू लागते, आई आहे माझी चुकी आणि खरंच माझी चुकी आहे. काय आहे माहिती का, मी नेहमी जानकी वहिनींना विचारून सगळं सांगून करत असते, मी कधीच त्यांच्या शब्दाबाहेर नसते. पण मात्र आज नेमकं त्यांना सांगायचं राहिलं, म्हणजेच की ओवीला मी असं कोणालाही न सांगता डायरेक्ट घरी घेऊन आले. आणि आई तुम्ही एक विचार करा ना, जानकी वहिनीसुद्धा आईच आहे ना. तर मग आता ऐश्वर्याचं हे नाटकी बोलणं पाहता आईंनासुद्धा ते पटत असतं.
आता ऐश्वर्या आईंची सिंपती मिळवण्याचा प्रयत्न करत असते. आता ऐश्वर्या म्हणत असते, त्याचं काय झालं माहिती का, ओवी इतकी घाबरली होती ना, त्याच्यामुळे मला काहीच सुचलं नाही आणि मी डायरेक्ट तिला घरी घेऊन आले. तर मग तेवढ्यात लगेच तिथे दाराशी जानकी येते आणि आई लगेच इकडे ऐश्वर्याला बोलतात, केवढी समंजस आहे तू, एवढं सगळं होऊनसुद्धा तुझ्या मनामध्ये जानकीबद्दल थोडाही राग नाही आहे. आणि जानकी आईचं हे सगळं बोलणं ऐकते. तर मग आता जानकी देखील लगेच म्हणते, आई माझ्यासुद्धा मनामध्ये ऐश्वर्याबद्दल थोडाही राग नाही आहे. तर मग आई आता जानकीला म्हणतात, झाला का तुझा राग शांत? अगं तू तिच्याबद्दल वाईट साईड बोलत होतीस ना, तीच तुझ्याबद्दल किती कौतुक करते, तू जरा ऐक तुझ्या कानाने. तर मग आता जानकी म्हणू लागते की मला सुद्धा माहिती आहे की ऐश्वर्या किती समंजस आहे. आता जानकी ऐश्वर्याला टोमणं मारत म्हणते, मला समजलं चांगलंच की ऐश्वर्या कशी आहे, ठरवलं भलतंच पण मात्र निघालंही भलतंच. आता जानकी ऐश्वर्याला म्हणते की मला माझी चुकी लक्षात आली. तर याच्यावरती ऐश्वर्या लगेच भोळ्या चेहरा करत करत जानकीला म्हणते की वहिनी राहू द्या ना आता, असं काहीही झालेलं नाही आहे. याच्यावरती जानकी लगेच आता ऐश्वर्याला म्हणते की असं कसं काही नाही झालं बरं, खूप काही झालं आहे ऐश्वर्या. आई म्हणतात तसं रणदिव्यांचे संस्कार ते एका आईच्या भीतीने मात केले. काहीही जरी झालं असतं तरी मी तुझ्यावरती हात उगारायला नको होता. आणि मग आता जानकी लगेच ऐश्वर्याला म्हणते, जेच हात मी तुझ्यावरती उगारले तेच हात जोडून मी तुझी माफी मागते. आणि जानकी आता लगेच ऐश्वर्याची माफी मागते आणि तिला सॉरी म्हणत असते. जानकीने ऐश्वर्यासमोर असे हात जोडले ते पाहता ऐश्वर्याला खूप आनंद झालेला असतो, पण मात्र या मागे जानकीचा वेगळाच काहीतरी हेतू असतो. आईसुद्धा जानकीकडे आता पाहत असतात. ऐश्वर्या लगेच आता जानकीला म्हणू लागते, वहिनी अहो काय करताय तुम्ही, मोठे आहात तुम्ही माझ्यापेक्षा. ऐश्वर्या म्हणते की माझे डॅडा म्हणाले होते की अशी मोठ्यांनी लहानांसमोर हात जोडू नये. तर मग आता लगेच जानकी देखील ऐश्वर्याला उत्तर देत म्हणते, तुझे डॅडा हे सुद्धा म्हणाले होते की गावात पोरं पळवणारी स्टोरी आली म्हणून, म्हणूनच आई त्या गोष्टीमुळे ओवीच्या बाबतीत मी जास्त सावध झाले. आई गणपतीची मिरवणूक होती, तिथे किती लोक होते, अचानक मला ओवी दिसेनाशी झाली आणि ऐश्वर्या मला काहीही न सांगता ओवीला अशी डायरेक्ट घरी घेऊन आली. जानकी आता ऐश्वर्याला म्हणत असते, तू हा विचार केला का, मला काय वाटलं असेल, माझी काय अवस्था झाली असेल. तर जानकी पुढे बोलायला लागते तर आई लगेच जानकीला थांबवत म्हणतात की आता तेच तेच बोलून पुढे विषय वाढवू नका. आणि ऐश्वर्यासुद्धा म्हणाली की तिच्या हातून चुकी झाली, तिने तुला कळवायला हवं होतं. तर मग ऐश्वर्या देखील जानकीला म्हणते, खरंच माझं चुकलं वहिनी, मी तुम्हाला कळवायला हवं होतं, पण मात्र आता इथून पुढे नाही होणार. आता मी इथून पुढे तुम्हाला न सांगता ओवीला असं कुठेच घेऊन जाणार नाही. जानकी आणि ऐश्वर्या यांच्या दोघींमधले गैरसमज दूर झाले, त्याच्यामुळे आईला खूप बरं वाटतं आणि आता आई लगेच ऐश्वर्याने दिलेली ती गोळी खाऊ लागते. मग ते सगळं पाहता आता ऐश्वर्या लगेच आईंना म्हणते, आई असं कोणावरती सुद्धा आंधळेपणाने विश्वास नका ठेवू. तर मग हे जानकीचं बोलणं आईंना समजत नाही, तर त्या विचारतात म्हणजे काय. याच्यावरती लगेच जानकी सांगते, अहो आई या गोळ्या दुपारच्या आहेत आणि त्या ऑलरेडी तुम्ही घेतल्या आहेत. तर मग आई लगेच ऐश्वर्याला म्हणते, अगं बाई ऐश्वर्या काय हे तुझ्या लक्षात नाही आलं का? तर मग जानकीने तिथे ऑलरेडी आईंच्या संध्याकाळच्या गोळ्या आणलेल्या असतात. तर मग जानकी आईंना गोळ्या देत म्हणते, या घ्या आई तुमच्या संध्याकाळच्या गोळ्या.
जानकी आता आईंना गोळ्या देते आणि ऐश्वर्याच्या हातामधला तो पाण्याचा ग्लास हिसकावून घेत तोऱ्यातच तो आईंना देते. त्याच्यानंतर आता ऐश्वर्या म्हणते की मी निघते आणि परवा आई आपल्याला मार्केटमध्ये जायचं आहे ना, त्याची मला आठवण करून द्या. पण मात्र जानकी आता म्हणते परवा कोणी कुठेही जाणार नाहीये, परवा आपल्याकडेच तर लोक येणार आहेत. ऐश्वर्या विचारत असते की असं काय आहे परवा? याच्यावरती जानकी सांगते की परवा दिवशी आईंचा 60वा वाढदिवस आहे. आणि हे ऐकल्यानंतर तर आईसुद्धा आता खूप खुश झालेल्या असतात. पण मात्र ऐश्वर्याला ही गोष्ट माहिती नसते, त्याच्यामुळे तिचा तर असा चेहराच पडलेला असतो. आई आता जानकीचं कौतुक करत म्हणतात, जानकी तू प्रत्येक गोष्ट कशी ग लक्षात ठेवतेस? जानकी लगेच म्हणते, आई असं कसं म्हणताय तुम्ही, रणदिव्यांची मी मोठी सून आहे आणि हे सगळं मी लक्षात नाही ठेवणार का? आईंचं म्हणणं असतं पण घर सांभाळून या गोष्टी लक्षात ठेवणं हे खूप अवघड आहे. आणि आता आई जानकीचं कौतुक करत असतात. ते सगळं पाहता तर ऐश्वर्याचा आता जळफळाटच होत असतो आणि आता ते आईंनी असं कौतुक केलंय त्यामुळे ऐश्वर्याने जो काही प्लॅन केलेला असतो तो आता एका मिनिटामध्ये धुळीला मिळालेला असतो. त्यानंतर इकडे दुसरीकडे आजी आता ऐश्वर्याच्या रूममध्ये बसलेली असते. तेवढ्यातच लगेच तिथे ऐश्वर्या येते आणि आजींना नेमकं ऐश्वर्याने काय केलं हे घडलेलं सगळं काही माहिती असतं. तर मग आजी आता ऐश्वर्याचं कौतुक करत म्हणतात, काय सिक्सर मारलास गं तू, मला ओवीने सगळं काही सांगितलं, तू कसं तिला गुंडांच्या हातामधनं सोडवलंस, तू तिला कसं वाचवलंस आणि मग सुमित्रा जानकीवरती कशी ओरडली हे मला सगळं काही सांगितलं. पण अगं बघायला ना मजा आली असती. आजी म्हणत असते मी जर असते ना तर आणखी मजा आली असती. तर मग आजींचं हे सगळं बोलणं ऐकल्यानंतर ऐश्वर्या आता लगेच आजींना म्हणते, आजी माझं आधीच खूप डोकं फिरलंय, तुम्ही जरा शांत बसाल का? ऐश्वर्या आता ओरडत ओरडत आजीला सांगू लागते, आजी अहो काय झालं, मी इतकी जीव तोडून मेहनत घेतली होती, इतके जीव तोडून एफर्ट्स टाकले होते, जानकीबद्दल आईंच्या मनामध्ये मी खूप राग देखील भरला होता. पण मात्र त्या जानकीने ऐनवेळी असं काही केलं ना तर आईंच्या मनातला सगळा राग वितळला. अहो जे काही घडलं त्या अशा सहज विसरल्या आणि इतक्या सहजासहजी त्या कशा विसरू शकतात. ऐश्वर्या आता जे काही घडलंय त्याचा सगळा आरोप आजीवरती घेत म्हणते, या सगळ्यासाठी फक्त तुम्ही रिस्पॉन्सिबल आहात. आजी आता ओरडत म्हणते, मी जबाबदारी म्हणजे मी इथं नसताना काय झालं हे मला काय माहिती आणि मी कशी काय जबाबदार असेल. आजी म्हणत असते, तू मी नसताना घोळ घालून ठेवतेस आणि त्याचं सगळं खापर माझ्या डोक्यावर फोडतेस. पण मात्र मला एक गोष्ट समजत नाहीये, सुमित्रा नेमकं जानकीवरचा राग कसं काय विसरली? तर मग आता ऐश्वर्या म्हणते की जानकीला अशी महत्त्वाची गोष्ट माहिती होती की जी गोष्ट तुम्ही मला कधी सांगितलीच नाही. ऐश्वर्या आता म्हणते, आईंचा परवा दिवशी 60वा वाढदिवस आहे, ही गोष्ट तुम्ही मला का नाही सांगितली? तर मग या ऐश्वर्याचं बोलणं पाहता आजींना आता मस्करीच सुचत असते. आजी आता ऐश्वर्या म्हणते, अय्या हो खरंच, सुमित्रा तर आता 60 वर्षाची झाली ना, पण म्हणजे वाटत नाही बरं का ती 60 वर्षाची झाली असेल म्हणून. मग त्याच्यानंतर आता ऐश्वर्या लगेच म्हणते, हो का, एरवी बरं माझ्या कानामध्ये ढोल पिटत असता तर जानकीला घराबाहेर काढणं एवढं सोपं नाही आहे, तू एवढं तिला हलक्यात घेऊ नकोस. आणि आता का माझं डोकं खराब करता? त्या जानकीला ना चांगलंच ओळखते मी. आईंचा वाढदिवस लक्षात ठेवून त्यांचं ते क्रेडिट स्वतःवरती घेतलं.
आता उद्या वाढदिवसाची सुद्धा सॉलिड तयारी करून ते सुद्धा क्रेडिट तीच घेणार आहे. आणि त्या दिवशी आई स्वतः पहिला केकचा तुकडा जानकीलाच भरवतील आणि आपण फक्त काय करायचं, लांब उभं राहून आईंना विश करत राहायचं. ऐश्वर्या आता भयंकर चिडलेली असते आणि आजींना म्हणत असते, हे सगळं तुमच्यामुळे झालंय. मी चांगली त्याच्यावरती तेल टाकलं होतं, त्याचा भडका देखील उडाला होता, चांगलीच मोठी आग देखील लागली होती, पण मात्र तुमच्या एका चुकीमुळे त्या सगळ्या गोष्टीवरती पाणी फेरलं. आजी काय काय ऐश्वर्याचं बोलणं सिरियस घेतच नसते. आजी आता ऐश्वर्याला विचारते, आता काय करायचं ठरवलंयस तू? याच्यावरती ऐश्वर्या सांगते की तुमची संगत सोडायचं ठरवलंय, तसाही तुमचा मला काही उपयोगच नाहीये, जे काही करायचं असेल ना ते स्वतः मलाच करावं लागेल. आईंच्या मनातून आता परत जानकीला उतरवण्यासाठी मला काहीतरी मोठं करावं लागेल. आणि आता ऐश्वर्या विचार करू लागते की मी नेमकं करू तरी काय. त्याच्यानंतर जानकी आता किचनमध्ये असते, तर सारंगसुद्धा जानकीबरोबर किचनमध्ये असतो आणि तो खूप खुश होत जानकीला म्हणत असतो, आईंचा 60वा वाढदिवस आहे, आपण असं दणक्यात साजरा करूयात ना की बास, एकदम भारी धूमधडाका करूयात आणि एकदम भारी सेलिब्रेशन झालं पाहिजे. तर मग आता सारंगचं ते सर्व बोलणं पाहता जानकी म्हणते की सारंग भाऊजी, तुम्ही जर असं बोलायला लागलात ना तर मला शर्वरी माणसांची आठवण येते, त्या पण अशाच उत्साही असतात. तर मग सारंग म्हणतो, वहिनी बरं झालं तू तिची आठवण काढली, वाचवलंच मला, तिला फोन करतो आणि सांगतो ना, नाहीतर मलाच बोलणे बसतील. त्याच्यानंतर सारंग लगेच आता इकडे शर्वरीला फोन लावतो. तेवढ्यातच लगेच तिथे ऐश्वर्या येते आणि ऐश्वर्या सारंग आणि जानकीचं ते सर्व बोलणं ऐकत असते. मग त्याच्यानंतर आता जानकी शर्वरीशी बोलू लागते की आईंचा आता 60वा वाढदिवस आहे, त्याच्यामुळे आपल्याला खूप मोठं सेलिब्रेशन करायचं आहे. माझं असं ठरलं आहे की मंदिरामध्ये अभिषेक करायचा आणि 5 सुवासिनींनासुद्धा जेवायला घालायचं, तुम्ही या इकडे, आपण मिळून प्लॅनिंग करूयात. आणि जानकी शर्वरीला बोलवत असते, पण मात्र शर्वरी म्हणते, अगं नाही वहिनी, मला नाही यायला जमणार, कारण मी इंदोरला आली आहे. तर मग आता शर्वरीशी सारंग बोलू लागतो की आता तू नाही येणार का वाढदिवसाला? याच्यावरती शर्वरी म्हणते की नाही जमणार. तर मग सारंग चिडतो आणि जानकीला म्हणतो, हिच्या लक्षात होतं ना की आईचा वाढदिवस आहे म्हणून, तरी हिने का असं केलं? सारंग चिडल्यानंतर जानकी लगेच त्याला खुणावत शांत करते आणि आता शर्वरीशी बोलू लागते, बरं ठीक आहे, तुम्हाला नाही जमणार ना मग नका येऊ, पण मात्र तुम्ही आला ना घरी की लगेच इकडे आईंना भेटायला या. आणि त्याच्यानंतर जानकीसुद्धा बोलून फोन ठेवून देते. इकडे ऐश्वर्याने तर त्यांचं सगळं बोलणं ऐकलेलं असतं. ऐश्वर्या आता इकडे किचनमध्ये येते आणि विचारते की कसलं प्लॅनिंग सुरू आहे? मी ऐकलं आणि म्हटलं की मी सुद्धा येते तुमची मदत करायला. सारंग काही बोलणार तेवढ्यातच लगेच जानकी बोलते, हो तुझी एक मदत लागेनच ना, तू आईंना ओवाळ जसं तू गणपती बाप्पांना ओवाळलं होतंस. जानकीचं बोलणं ऐकल्यानंतर आता सारंग म्हणतो, बघितलं ऐश्वर्या, माझ्या वहिनीचं किती मोठं मन आहे, तिने बघा आता तुम्हाला ओवाळण्याचा मान दिला. किती मोठं मन आहे ना खरंच माझ्या वहिनीचं.
ऐश्वर्यासुद्धा आता नागडोळे मुरडते आणि हो हो बोलते. जानकी म्हणत असते, हो हो अगदी बरोबर, आईंची आता ती लाडकी सून आहे ना, त्याच्यामुळे मान तर आता तिला मिळायलाच हवा. जानकी आता सारंगला एक काम सांगते, त्याच्यामुळे सारंग तिकडे निघून जातो. तिथे जानकी आणि ऐश्वर्याच असतात. तर जानकी आता ऐश्वर्याला म्हणते, ती प्रदर्शनाची बावली असते ना, तसंच सजवून ठेवणार आहे मी तुला. मान हवाय ना तुला, त्याच्यामुळे मी आता तुला मानच देते. आणि तो मान नेमकं तुला कसा द्यायचा ना हे सुद्धा मला चांगलंच माहिती आहे. पण मात्र जर या घराची मानहानी करण्याचा जर प्रयत्न केला ना तर अशी तुला शिक्षा देईन की तू मान वर करून सुद्धा बघू शकणार नाहीस. लग्न करून जेव्हापासनं तू या घरामध्ये आली आहेस ना तेव्हापासनं सगळं काही विस्कटत चालली आहेस आणि तू विस्कटत चालली आहेस आणि मी सगळं आवरतीये. जानकी आता ऐश्वर्याला स्पष्टपणे सांगत असते की ऐश्वर्या, हा आईंचा 60वा वाढदिवस आहे, त्याच्यामुळे तू याच्यामध्ये काहीही करू नकोस. तू वेळीच स्वतःला आवर घाल. तुझ्यामध्ये सुधारणा व्हावी ना एवढंच वाटतंय फक्त मला. जानकी आता ऐश्वर्यासमोर हात करत म्हणते, बरोबर वागणाऱ्या माणसाचा हात धर म्हणजे तुझं पाऊल कधीही चुकीचं पडणार नाही. तर ऐश्वर्यासुद्धा आता याच्यावरती विचार करू लागते आणि जानकीकडे आश्चर्याने पाहत असते. आणि मग त्याच्यानंतर ऐश्वर्या जानकीचं काहीही ऐकत नाही आणि तिकडे निघून जाते. त्यानंतर इकडे दुसरीकडे ऋषिकेश ऑफिसमध्ये असतो आणि त्याचं त्याचं काम पूर्ण करत असतो. ऋषिकेशचं असं म्हणणं असतं, जर शेतकऱ्यांचा माल योग्य भावामध्ये आणि जर शहरामध्ये जाऊन विकला गेला ना तर मग रणदिवे इंडस्ट्रीज याला त्यांना खूप फायदा होईल. तर मग त्याच्यानंतर इकडे शरू आत्या येणार नाही म्हणून ओवी खूपच मिस करत असते. तर मग आता सारंग लगेच ओवीला म्हणतो, शरू आत्याची चमची, शरू आत्या गेली इंदोरला शॉपिंग करायला. पण मात्र जानकी लगेच सारंगला शांत करत म्हणते, शॉपिंग करायला नाही गेली, कामासाठी गेली ती. ओवी म्हणत असते, हे बघ हे सारंग काका, माझ्या शरू आत्याला एकही शब्द बोलायचा नाही. ओवी आणि सारंग दोघेही भांडत असतात. तर मग जानकी त्यांना शांत करत म्हणते, तुम्हाला भांडण्यासाठी मी पुष्कळ वेळ देणार आहे, पण आत्ता आपण प्लॅनिंग करण्यासाठी जमलो आहे ना, तर त्याच्यामुळे सांगा बरं काय करायचं. आणि सगळे याच्यावरती विचार करू लागतात. तर मग त्याच्यानंतर तिघेही मिळून प्लॅनिंग करतात. तर मग मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत ते तिघेही मिळून प्लॅनिंग करत असतात. तर मग आता सारंग ओवीला सांगतो की तुझ्या आईने ऐश्वर्या आंटीला ओवाळण्याचा मान दिलाय. तर मग आता इकडे आजी आणि ऐश्वर्या दोघी बोलत असताना आजी ऐश्वर्याला म्हणते, हे ओवाळण्याचा मान देऊन ती पुन्हा आता सौमित्राच्या डोळ्यामध्ये मोठी होणार आहे. आजी ऐश्वर्याला सांगत असतात आणि नेहमीप्रमाणे मानाचं सोन्याचं नाणंसुद्धा तिलाच मिळणार. सारंग म्हणत असतो, आपल्या रणदिवे कुटुंबाचं सोन्याचं नाणं म्हणजे आन आणि बान आणि शान आहे. तर मग आता इकडे ऐश्वर्याला समजतं की ते सोन्याचं नाणं आता माझ्याकडेच यायला हवं आणि यासाठी ती मोठा प्लॅन करते. तर मग मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या माउली मराठी या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.